नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत नवीन मतदान कार्ड आपण मोबाईलवरून कसं अप्लाय करू शकतो. याआधी मी दोन व्हिडिओ केले होते, एक पॅन कार्डसाठी आणि लाडकी बहीण योजना. त्याची मी लिंक वरती डाव्या बाजूला डिस्क्रिप्शन देऊन ठेवेन, ते तुम्ही बघा. आणि तर माझे असे व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच आहे, ज्या गोष्टी मला मोबाईलवरून समजत आहेत त्या तुमच्यासाठी पण उपयोगी ठराव्या, त्यासाठी मी असे व्हिडिओ करत आहे. तर तुम्ही पण ट्राय करा, बघा तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे तर नक्की कमेंट करा. चला तर आपण आता जाऊया आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती.
गुगल प्ले स्टोअरला येऊन तुम्ही Voting Helpline search मारा. मी आधीच इन्स्टॉल केलं होतं, तर असं ते पेज ओपन होतं. त्यानंतर तुम्ही जर आधीच रजिस्टर असाल तर तिथं मोबाईल नंबर टाका आणि पासवर्ड टाका. आणि जर नवीन युजर असाल तर खाली न्यू युजर म्हणून ऑप्शन, तिथे क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाका आणि सेंड OTP म्हणून करा. त्याच्यानंतर तुम्हाला असं पेज ओपन होईल. त्यानंतर तुमचं फुल नेम आणि लास्ट नेम टाका. लास्ट नेम टाकल्यानंतर तुमचा पासवर्ड टाका. पासवर्ड लक्षात ठेवा तुम्ही काय टाकताय ते. त्याच्यानंतर तुम्हाला OTP आला असेल, तो OTP टाकून द्या इथे आणि सबमिट बटनावर क्लिक करा. सबमिट केलं की असं तुमचं पेज ओपन होईल. तिथं न्यू रजिस्ट्रेशन असं असेल, न्यू वोटर रजिस्ट्रेशन क्लिक करा. असं एक ऑप्शन येईल फॉर्म 6 म्हणून, तो आपला फॉर्म 6 करायचा आहे. असे खाली खूप फॉर्म असे आहेत ओपन, त्यामुळे तुम्हाला पाहिजे करेक्शन तर करू शकता. आता तुमचा मोबाईल नंबर टाका आणि पासवर्ड टाका इथे आणि सबमिट म्हणून, सॉरी, OTPसाठी परत एकदा ऑप्शन येईल. त्यानंतर खाली तुम्हाला OTP आला असेल, तो OTP खाली टाकून द्या. त्यानंतर परत पेज ओपन होईल तेच. तिथे मी सांगितल्याप्रमाणे मागाशी इथे क्लिक करा न्यू वोटर रजिस्ट्रेशन म्हणून फॉर्म 6. नंतर असं तुमचं पेज ओपन होईल. तर खाली लिहिले ब्लूमध्ये, तिथे स्टार्ट करा. त्यानंतर परत ले स्टार्ट करा. त्याच्यानंतर नेक्स्ट म्हणून करा. तुम्ही आधी जर ह्याला नसेल अप्लाय केला तर नेक्स्ट म्हणून करा. त्याच्यानंतर तुमचं स्टेट तुमचा तो फॉर्म ओपन होईल. पहिले स्टेट सिलेक्ट करा, ते तुमचे असेल ते स्टेट केलात. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट, तुमचं जे डिस्ट्रिक्ट असेल ते करा.
असेंब्ली कॉन्स्टिट्यूशन म्हणजे तुमच्याजवळ कोणते मतदारसंघ आहे त्यानुसार तुम्ही लोकेशन सिलेक्ट करा.
त्याच्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ टाका, तुम्ही तुमचा एरिया कुठे आहे ते पण टाका. त्यानंतर तुमचं बर्थ डेटसाठी डॉक्युमेंट कोणते आहे तुम्ही करा. मी तर आधार कार्ड घेऊन टाकतो.
तुम्हाला खाली अपलोड तिथे क्लिक करायचं आहे. कॅमेऱ्यामधून करू शकता, गॅलरीमध्ये पण करू शकता. आता कॅमेरा तुमचा असेल तर फोटो समोर ठेवा आणि फोटो काढून क्लिक करून टाका. त्यानंतर वरती दिलं आहे सिलेक्ट करा आणि तुमचा खाली फोटो येऊन जाईल आणि नेक्स्ट म्हणून करा. त्यानंतर तुम्हाला तो फोटो पाहिजे तो फोटो घ्यायचा आहे. फोटोसाठी बघा अपलोड पिक्चर म्हणून दिलं आहे, तर तुमचा हा फोटो तुमच्या मतदान कार्डवरती येऊन जाईल. जे पाहिजे तुम्ही घ्या. मी माझ्या डेमोसाठी तुम्हाला काढून दाखवत आहे. त्यानंतर मेल, तुमचं नाव टाका. नाव जास्त असा तुमच्या आधारनुसार टाका, आधारप्रमाणेच टाका. वरती तुमचं इंग्लिशमध्ये नाव येतं, खाली ऑटोमॅटिकली ते मराठीमध्ये होऊन जाईल. इथं सरनेम येतं आहे, सरनेम पण वरती टाका. जर तुम्हाला वाटलं तसं तर तुम्ही स्वतःच्या टाकू शकता, जर तुमचं नाव रॉंग वाटत असेल. इथे तुमचा आधार डिटेल्स टाकून द्या, आधार नंबर. त्याच्यानंतर खाली येतो आहे मोबाईल नंबर, मोबाईल नंबर टाकून तिथे द्या. त्यानंतर खाली तुमची ईमेल ID येईल, ईमेल ID इथे टाकून द्यावं, जेणेकरून तुम्हाला काही नोटिफिकेशन आले तर तुम्हाला त्या ईमेल ID मिळून जातील. त्याच्यानंतर तुम्ही काही हँडिकॅप वगैरे नसाल तर तसं टाका. हँडिकॅप असाल तर खाली तुम्हाला ऑप्शन दिलेत, त्यातून सबमिट करा. त्यानंतर तुम्हाला वोटर कार्डवरती कोणाचं नाव पाहिजे, आईचं काय जे पाहिजे, वडिलांचे पाहिजे, ते तुम्ही टाकून द्या इथे फादर आणि इथे नाव टाकून द्या, तो ऑटोमॅटिक खाली येऊन जाईल मराठीमध्ये. परत सरनेम टाका, लास्ट नेम जे असेल ते ऑटोमॅटिक खाली येऊन जाईल आणि नेक्स्ट म्हणून करा. त्याच्यानंतर ॲड्रेस प्रूफ, ॲड्रेस तुमचा इथे टाका, हाऊस नंबर, अपार्टमेंट जे असेल ते, रूम नंबर वगैरे काय जे असेल ते. सेकंडला आहे बिल्डिंग नंबर जो असेल तो बिल्डिंग नंबर टाकून द्या, सॉरी बिल्डिंगचं नाव. त्यानंतर खाली तुमचा area, village, town, post office, pin code, taluka. नंतर ॲड्रेस प्रूफ तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मी आपलं तुम्हाला जो ॲड्रेस पाहिजे ते ॲड्रेस घ्यायचा आहे. मी इलेक्ट्रिसिटी ॲड केलं आहे, गॅलरीमध्ये जायचं आहे, ॲड करायचं आहे. तुम्ही ती फोटो पण घेऊ शकता, तुमचं डॉक्युमेंट असेल तर. मी तर डेमो करून दाखवतो, पुन्हा सांगतो, मी डेमो करून दाखवतो आहे.
त्यानंतर तुमचं कोणाचं जर आधी वडिलांचं किंवा आईचं जर वोटर कार्ड असेल तर टाकून द्या इथे आणि फॉर्म सबमिट करा, सिलेक्ट करा. इथं तुमचं गावाचं नाव टाका. इथं पहिले सिलेक्ट करा महाराष्ट्र, इथं गावाचं नाव टाका. त्याच्यानंतर प्लेस टाका, नेम ऑफ सॉरी ॲप्लिकंटचं नेम टाका आणि इथं प्लेस टाका. प्लेस करून डन म्हणून सबमिट करा. त्यानंतर वरती बघा डेटचं ऑप्शन दिलं आहे, तिथं दिलं आहे की तुम्ही त्या ॲड्रेसवरती कधीपासून राहत आहात, तर तुम्ही ते डेट टाकून द्या. म्हणजे तुम्ही 10 वर्ष आधी राहताय, 2 वर्ष आधी, डेट टाकून द्या आणि डन म्हणून करा. तुम्हाला असं फॉर्म पूर्ण ओपन होईल. तुमचे सर्व डिटेल्स चेक करा एकदा, तुमचे स्पेलिंग वगैरे सर्व चेक करा आणि चेक केल्यानंतर एकदा खाली कन्फर्म म्हणून करून टाका. कन्फर्म केलात की तुम्हाला तिची ॲक्नॉलेजमेंट कॉपी येईल अशी बघा, ही अशी तुम्ही ट्रॅक करू शकता ऑनलाईनसुद्धा आणि तुमच्या रेफरन्सला ठेवा, तुम्हाला मेसेज पण येऊन जाईल. तुम्ही इथं बघा इपिक डाउनलोड म्हणून दिलेलं आहे, तिथं गेलात तुम्हाला समजेल, तुम्हाला मेसेज येईल इपिकचा नंबर. हे बघा असं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका.